प्रयत्नानंतर आज आपल्या देवणी कृषी उत्पन्न बाजार समितीमधल्या मोकळ्या जागेतील 22-20 दुकानाचा जाहीर लिलाव ठेवण्यात आलेला आहे. त्यासाठी आपल्याकडे 37 अर्ज आलेले आहेत. माननीय आगरे साहेब, तालुका उपनिबंधक, हे आपल्या या प्रक्रियेसाठी आहेत, त्यांचं अगोदर स्वागत करतो. आपल्या जिल्हा परिषदचे माजी सदस्य प्रशांत पाटील यांना विनंती करतो, त्यांनी बसावं आणि त्यांचं पण मी स्वागत करतो. आलेल्या सर्व माझे सहकारी आडत बांधव, आमचे सर्व अर्जदार, तालुक्यातील सर्व ज्येष्ठ मंडळी हे या लिलावासाठी हजर आहेत. मी त्यांचं सर्वांचं शब्द समजाने स्वागत करतो आणि आजची लिलाव प्रक्रिया माननीय आगरे साहेब, तालुका उपनिबंधक यांच्या सूचनेनुसार आता चालू करत आहेत. अगोदर आपल्या या लिलावाची जे नियम आहेत हे आमचे चाकूरचे आमचे सहकारी सचिव प्रशांत यांना विनंती करतो काळेंना की त्यांनी हे वाचून दाखव.
प्रत्येक भूखंडावरील इमारतीच्या बांधकामाच्या मोजमापाच्या वेळी पायाभूत नकाशा या कार्यालयात विनामूल्य पाहण्यास मिळतील. नियम क्रमांक 2, गाळा 29 वर्षाच्या मुदतीने भाड्याने दिला जातील. त्या मुदतीनंतर 29
29.
त्यानंतर तोच गाळा धारण करायचा असल्यास त्याचा आग्रह दिला जाईल. बाजार समितीने दिनांक 8/8
काय म्हणलो आत्ताशी याच्या अगोदर? त्याच्या अगोदरच काय म्हणलात तुम्ही? 29 वर्षा गाळा.
29 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला तेच गाळा देण्याचं
हां हां
पुढे
आग्रह बाजार समितीकडे आहे. नंतर तुम्हाला
पुढे पुढे परमिशन लिलाव ही
म्हणजे कसं देणार तुम्ही? रिन्युअल का पुन्हा परत लिलाव?
नाही नाही नाही, लिलाव नाही.
नाही नाही लिलाव नाही, लिलाव नाही.
हां हा, ते सांगा.
हा, बगर लिलावाचं जसं आहे तसं कंटिन्यू.
रिन्युअल करून देणार.
हा, रिन्युअल करून.
हा हा, 29.
हा.
गाळा 29 वर्षाच्या मुदती भाड्या कराराने आपल्याला लीजवर देण्यात येईल. सदर लीज हे 99 वर्षाचं नियमाप्रमाणे राहील. शासनानं आता जे पहिले लीज आहे ते 29 वर्षाचे आहेत. 29 वर्षानंतर ज्याच्याकडे जो गाळा आहे त्याचा रिन्युअल आपल्याला करून घ्यायचा आहे. शासनाची काय जे 2-3 हजार त्या त्यावेळेस जे फीस असेल ते फीस भरून रिन्युअल करून घ्यायचं आहे. बाजार समितीने 8/8/2025 रोजी वर्तमानपत्रात दिलेल्या जाहिरातीनुसार इच्छुक व्यावसायिक लोकांनी समितीकडे रुपये 5,000 लिलावात सहभागी होण्यासाठी समितीकडे जमा करायचे आहे. ज्या व्यक्तींना 11 लाख बिनव्याजी अनामत भरण्याबाबत आवश्यक कागदपत्रासह अर्ज सादर केला त्या व्यक्तीला समितीच्या जाहीर लिलावात भाग घेता येईल.
सदरचे गाळे शेतीपूरक व्यवसायाकरता आडत किंवा खरीददार किंवा शेतीपूरक जे व्यवसाय असतील, खात, बी, बियाणे, अवजारे यासाठी हे भाडे लीज भाडे तत्वावर रजिस्टर करायला बाजार समितीला द्यायचे आहेत. त्यामुळे नोंदणीकृत प्रक्रियाबाबत जे मुद्रांक खर्च संबंधित व्यावसायिक स्वतः करावा लागेल. गाळ्यावर किंवा त्या बांधलेल्या इमारतीवर मार्केट कमिटीचा कायदा, नियम व पोटनियमाप्रमाणे नियमित केलेल्या शेतमालाच्या व्यतिरिक्त इतर मालाच्या खरेदी विक्रीचा व्यवहार करता येणार नाही. लिलावाची सर्व प्रक्रिया जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था लातूर अथवा त्यांनी प्राधिकृत केलेले अधिकारी यांच्या उपस्थित बाजार समितीच्या आवारात करण्यात येईल. गाळ्यावर बांधलेल्या इमारतीत स्फोटक वस्तू किंवा आरोग्यास विघातक दारू विक्री, बार असे कोणतेही कृत्य करता येणार नाही. बाजार समितीत 20 गाळ्याची अनामत रक्कम 3 टप्प्यामध्ये सुरुवातीला लिलाव झाल्यानंतर 40% रक्कम 15 दिवसात, 30% रक्कम स्लॅब लेवल 30% अशा प्रकारे संबंधिताकडून माननीय पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे याच्या पूर्व परवानगीने जमा करणार आहे. यापैकी पहिला हप्ता DD धनादेशद्वारे संबंधित व्यावसायिक लिलावात गाळा वाटप निश्चित झाल्यास लिलावाच्या तारखेपासून 15 दिवसाच्या आत बाजार समितीकडे जमा करावी लागेल. वरील 20 गाळ्याचा लिलाव करतेवेळी जे व्यावसायिक समितीने ठरवून दिलेल्या ज्या व्यक्तीने रुपये 11,000 बिनव्याजी अनामत जास्तीत जास्त डिपॉझिट बाजार समितीला देण्यासंबंधी तयारी दर्शवली आहे अशा इसमास संबंधित गाळा वाटप करण्याचे समितीद्वारे निश्चित करण्यात येईल. गाळाधारक एकत्रित कुटुंबातील असल्यास ज्याच्या नावाने लायसन आहे त्याच्याकडे गाळा ताबा राहील. वारसापैकी जी व्यक्ती यार्डामध्ये प्रत्यक्ष व्यवहार करणार आहे त्याच्या नावावर कमिटीच्या पुढे पूर्व परवानगीने गाळ्याचा ताबा वर्ग करण्यात येईल. एकापेक्षा जास्त वारसदाराने हक्क सांगितल्यास कमिटीचा निर्णय अखेर राहील. गाळाधारकाने हवे असलेल्या सुखसोयी स्वतःच्या खर्चाने करून घ्यावयाच्या आहेत. सुखसोयी करताना शेजारचे भाडेकरू, आरोग्यविघातक असतील किंवा सार्वजनिकदृष्ट्या हानिकारक असतील अशा तऱ्हेच्या नसाव्यात. गाळ्याची मालकी नेहमी बाजार समितीकडे राहील. फक्त भाड्याची जागा वहिवाटीचा हक्क ग्रहण धारण करणाऱ्या यांच्याकडे राहील, तो रजिस्टर पद्धतीने देण्यात येईल. बाजार समिती 1 एप्रिल ते 31 मार्च असे राहील. भाड्याच्या बाबतही हाच कार्यकाल गृहीत धरण्यात येईल. भाडे प्रतिवर्षी फेब्रुवारी अखेर भरणा केला पाहिजे. बाजार समिती आवश्यकतेप्रमाणे वेळोवेळी ठराव व नियम करील त्याप्रमाणे धारण करणारे वागले पाहिजे. सदर नियमाची असतासंबंधी वाद निर्माण झाल्यास बाजार समितीचा निर्णय अखेर राहील. नगरपालिकेच्या किंवा नगर पंचायतीच्या सध्याचे व पुढील येणारे सर्व कर तसेच स्वतःच्या दुकानाकरता सोयीकरता घेतलेले विजेचे व नळाचे बिल भरण्याची जबाबदारी गाळा धारण करणाऱ्यावर राहील. ज्या व्यावसायिक लिलावात गाळा वाटप करण्याचे निश्चित होईल त्या गाळाधारकास लिलावात संपल्यानंतर 100 रुपयेचा बांड स्टॅम्प पेपर समितीच्या योग्य तो करार करण्यासाठी बाजार समितीने तात्काळ जमा करावा लागेल. गाळाधारकाने अर्ज करतेवेळी 5,000 रक्कम ॲडव्हान्स जमा करायची आहे. लिलाव झाल्यानंतर परत
हो हो, म्हणजे 20
यांच्या मान्यतेने आणि माननीय जिल्हा उपनिबंधक सहकार संस्था लातूर यांच्या वतीने मी सहाय्यक निबंधक देवणी यांच्या वतीने आपल्या आजच्या लिलावास उपस्थित आहे. तरी जे माननीय पणन संचालक यांनी अटी शर्ती घालून दिलेले आहेत त्याप्रमाणे आपण नियमाप्रमाणे आजच्या लिलावास सुरुवात करूयात आणि सर्व लिलाव शांततेत आणि व्यवस्थित पार पडतील अशी आशा बाळगून लिलावास सुरुवात करू.
कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे करण्यात येईल. आमचे तालुक्यातील ज्येष्ठ माननीय प्रशांत पाटील यांना विनंती करतो, त्यांनी आग्रे साहेबांचा सत्कार करावा. मला ज्येष्ठ आमचे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करणारे व सतत आमच्यात राहणारे अलिवालार साहेब यांचा सत्कार आमच्या आडत व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष आहेत ना, हा येड्डे सर यांना विनंती करतो, त्यांनी अलिवालार साहेबांचा सत्कार करावा. त्याची आपल्याकडे 37 जे अर्ज आलेले आहेत या दुकान नंबर 6 आपल्याला आता बोली लावायची आहे. बोली 10,000च्या पटात राहील. पहिली बोली 11 लाखाची ही मार्केट कमिटीची आहे. त्याच्यानंतर बोलीला सुरुवात करावी. सांगतो की 20 फूट सोड. हा सांगतो ना, सांगतो.
प्लॉट नंबर 6.
मला काय म्हणायचे आहे, तुम्ही दोन गोष्टी खुल्या करा अगोदर. वरच्या मालकीच्या बाबतीत इथं आपसात नाही नाही नाही, ऐका ऐका, त्याचा अगोदर खुलासा करा.
वरली मालकी मिळणार नाही. हा,
सगळ्याचं म्हणणं असं आहे, वरच्या मालकीच्या बाबतीमध्ये ऐका, त्यांचं म्हणणं असं आहे लोकांचं, तुमचं जर म्हणणं असेल आमची मालकी जर नसेल ठीक आहे, मान्य आहे मला, परंतु तुमची देखील मालकी असू नये. कारण याचं असं होईल, ऐका, उद्या तुम्ही एखादी वास्तू उभी करायचा प्रयत्न करताल, त्याचा परिणाम खालच्या वास्तूला होऊ शकतो. त्यासाठी आमची विनंती आहे, मालकी जर आमची नसेल तर मालकी तुमची राहणार नाही.
राहणार नाही.
ह्या अटीचा अगोदर खुलासा करा.
हे का वरल्या मजल्यावर जर मालकी पाहिजे असेल तर त्याला पुन्हा सगळ्या शासनाच्या मान्यता घ्याव्या लागतात. आज तारखेमध्ये ज्या 20 गाळे आहेत, पहिल्या मजल्याची मालकी ही तुमच्याकडे राहील. वरली मालकी द्यायचं किंवा शासन परवानगी दिलं तर तुम्हाला देऊ किंवा तुम्ही आहात किंवा आम्ही कोणी बांधणार नाही.
तसं लिखित घ्या, तसं लिखित घ्या, कारण आज तुम्ही आहात, परवा दुसरा कोणी येणार इथं.
नाही, प्रोसिडिंग मध्ये घेऊ की ते.
त्याच्यासाठी प्रोसिडिंग मध्ये घेत असताना सगळ्या गोष्टी लिखित झाल्या पाहिजेत.
हा हा, या, Yes yes.
आपसात चर्चा न करता तुम्हाला ज्या काही शंका आहेत आजच करा, कारण ही लोक जे आहेत समोर हे आज आहेत उद्या नाहीत. परंतु ज्यावेळेस दुकान तुमच्या ताब्यात येईल सर्व नियम बदलतात. ही मार्केट कमिटी आहे, मागच्या मार्केट कमिटी आजपर्यंत आपण पाहिलेला आहोत. त्यासाठी तुम्ही आपसात चर्चा न करता सगळ्या गोष्टीचा खुलासा करून घ्या आणि प्रोसिडिंग मध्ये येऊ द्या. या सगळ्या अटी सगळं लक्षात घ्या सर्वांनी.
हा, शासन टेंडर काढणार आहे,
अहो, त्याची मोजकी किंमत होईल का नाही?
होईल की त्यावेळेस मार्केटला राहतील, मार्केट कमिटीला राहतील, बाजार समितीत जमा होतील.
मग बाकीचे पैसे ते आम्हाला नाही पुन्हा परत.
हा, तुम्हाला कसं काय जागा दिला परत
नाही नाही,
बाकीच्या पैशाचं काय करणार तुम्ही?
शंका आहे त्याला विचारू द्या हो.
कृषी उत्पन्न बाजार समितीला तुमची रक्कम डिपॉझिट करण्यात येईल.
का मी माझ्या मनानं बोला, मी पैसे का म्हणला, हे तुमचे पैसे बँकेत राहतील.
बँकेतच राहतील आणि डिपॉझिट राहतील.
तुम्हाला ऐका ऐका हो, 30 वर्षाचा लीज आहे, तुम्हाला दुकान नको वाटलं, पैसे परत मिळतील मग.
हा हा हा, पैसे परत मिळतील. तुम्ही ज्या दिवशी दुकान मार्केट कमिटीला हस्तांतर तुम्ही जर दुसऱ्यांना नाही दिलं, कृषी उत्पन्न बाजार समितीला परत निकाल दिला, तुम्ही भरलेली रक्कम तुम्हाला परत मिळेल.
हा
व्याजासहित
हा, मग ह्याची हमी कशी?
व्याजासहित नाही, व्याजासहित नाही.
ह्याची हमी
म्हणजे प्रोसिडिंगला घ्या.
नाही, ह्याची हमी कुठं आहे?
हा प्रोसिडिंग
प्रोसिडिंगला घेऊ त्याला आम्ही काय.
घ्या मग, घ्या सह्या, घ्या साहेबाच्या.
अरे हू तर द्या अगोदर, झाल्यावर
सवाल झाल्यावर, सवाल झाल्यावर.
अहो, झाल्यावर तुम्हाला कोणी बोलू दे ना, झाल्यावर कोणी बोलू दे ना.
झाल्यावर. बोली लावायचं आहे. 6 नंबर दुकान, 6 नंबर दुकान, दुकान नंबर 6.
15,000 रुपये. नाव शेवटला सांगतो, ज्यांना सुचलं त्याला.
नाही नाही, नाव लिहायचं.
हा.
वैजीनाथ इंगोले 15,000 रुपये. सुभाष सूर्यवंशी 20,000 रुपये. राजकुमार मुरगे 25,000 रुपये. राजकुमार मसगल्ले 30,000 रुपये. 30,000 रुपये.
बालके सर 40.
भालके सर 40,000 रुपये. भालके सर 40,000 रुपये.
आता त्यांनी वाढले 500 स्टेप, 500 स्टेप. 35 वापिस घ्या,
35,000 रुपये.
वापिस घ्या.
सुभाष सूर्यवंशी 40,000 रुपये.
हा
तुम्ही थांबा.
हा तिकडे घ्या, मुरगे भाऊजीचं घ्या.
कुणाचं आहे? सुभाष तोगरगे 45,000 रुपये. सुभाष तोगरगे 45,000 रुपये.
हो भाऊजी.
राजकुमार मुरगे 50,000 रुपये. राजकुमार मुरगे 50,000 रुपये. सुभाष तोगरगे 55,000 रुपये. सुभाष तोगरगे 55,000 रुपये.
60,000,
60,000 रुपये. राजकुमार मुरगे 60,000 रुपये. सुभाष तोगरगे 65,000 रुपये.
70,000,
70,000 रुपये. राजकुमार मुरगे. सुभाष तोगरगे 75,000 रुपये. राजकुमार मसगल्ले 80,000 रुपये.
85,000,
राजकुमार मुरगे 85,000 रुपये. सुभाष तोगरगे 90,000 रुपये.
95,000,
95,000 राजकुमार मुरगे. सुभाष तोगरगे 12 लाख रुपये. 12 लाख रुपये.
12,05,000,
12,05,000 रुपये. 12,10,000 रुपये.
15,000,
12,15,000 रुपये. 12,20,000 रुपये.
25,000.
12,25,000 रुपये. 12,30,000 रुपये. 12,30,000 रुपये. 12,35,000 रुपये. सुभाष सूर्यवंशी 12,40,000 रुपये. 12,40,000 रुपये. 12,45,000. 12,50,000. 12,50,000. शेवटची बोली फक्त 3 बार होईल. हातवरी करा लवकर लवकर. 12,50,000. 12,50,000. 12,50,000. सत्यवान कांबळे 12,55,000. सत्यवान कांबळे 12,55,000. 12,60,000. संजय डोंगरे 12,60,000. संजय डोंगरे. गणेश जाधव 12,65,000. 12,65,000. 12,65,000.
12,70,000, 12,75,000, 12,75,000. Ganesh Jadhav 12,75,000. Sanjay Dongre 80,000. 12,80,000, 12,85,000, 12,85,000, 12,90,000, 12,95,000. Ganesh Jadhav आहे त्यांचं नाव, त्यांचं 95 आहे आता. 12,95,000, 12,95,000. अरे लावा दम फटफट, दम यायला मला. 12,95,000, 13 लाख रुपये, 13 लाख रुपये, 13,05,000, 13,05,000, 13,05,000. गणेश जाधव 13,05,000. गणेश जाधव 13,05,000. संजय डोंगरे 10,000. संजय डोंगरे 10,000. गणेशांना इकडे बघा, 10,000 चाललंय. 13,10,000. 15,000, 15,000, 20,000.
नाव सांगा, नाव सांगा.
हा, 20,000, 20,000, 20,000, 13,20,000, 25,000, 13,25,000, 13,25,000, 13,25,000, 30,000, 13,30,000, 13,30,000. गणेश सर 13,30,000. बघा 13,30,000, 13,30,000. तर कोणी नाही सोडू का? 13,30,000 एक.
नाव घ्या, नाव सांगा.
संजय डोंगरे 13,30,000 एक, 13,30,000 दोन, 13,30,000 तीन.
दुकान नंबर 7.
संजय जाधव. संजय ना 13,05,000 ठेवले, नाव सांगा म्हणजे तो रेकॉर्डिंग होत होतो. दुसरं आता नाही, आताच नाही, इथून कुठं ठेवलं तुम्ही? 5,000 ठेवलं, नाव सांगा.
दुकान नंबर 7, बाजार समितीची बोली 11 लाख. पुढे चालू करू.
तर नाव सांगा तुमचं. नाही नाही,
प्रशांत पेठे, प्रशांत प्रल्हादराव पेठे.
प्रशांत प्रल्हादराव पेठे, 8 नंबर गाळा, 1275.
गाळा क्रमांक 9.
गाळा क्रमांक 9 ची बोली चालू आहे. 11 लाख रुपये, 11,05,000 रुपये, 11 लाख.
आणि आहे का बदनाचं कोणी? बदना आधी क्लिअर करू.
बोली गाळा क्रमांक 12, 11 लाख.
गाळा क्रमांक 18, 11,50,000, 12 लाख, 12 लाख, 12 लाख, 12 लाख रुपये, 12 50, 13 लाख, 13 लाख, सिद्धप्पा येड्डे 13 लाख, 13,05,000, 10,000, 10,000, 10,000, 13,10,000, 15,000, 20,000, 25,000, 30,000, 35, 40,000, 45,000, 50,000, 13,50,000, 18, 55,000, 60,000, 70,000, 70,000, 75,000, 80,000, त्यांचे दोन आहेत, 80, 85,000, 90,000, 95,000, 14 लाख रुपये, 5,000, 10,000, 14,10,000, 15,000, 15,000, 14,15,000 रुपये, 14,15,000, 20,000, 20,000, 14,20,000, सिद्धू रमेश बेलुरे 14,20,000, 14,20,000 एक, 25,000, 25,000, 25,000, 30,000, 30,000, 30,000, रमेश बेलुरे 14,30,000 एक, 14,30,000 दोन, 14,30,000 तीन.
आपला हा 20 गाळ्याचा जाहीर लिलाव शांतपणे चांगला पार पडलेला आहे. गाड्याला चांगली किंमत आलेली आहे. मी सर्व आडत व्यापारी, आमचे खरीददार आणि बोलीमध्ये भाग घेतलेले सर्व आणि ज्यांना दुकान सुटलंय त्यांचा सर्वांचा आभारी आहे. आपल्याला इथे नाश्त्याची सोय केलेली आहे. त्या अगोदर आमचे जे 20 गाळेधारक आहेत त्यांचा कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे सत्कार करण्यात येणार आहे. कृपया जसे नावं घेतलं तसे खरीददार आणि कृपया सर्वांनी थांबावं. सागर, सगळ्यांनी थांबावं. नाश्ता केल्याशिवाय, चहा पिल्याशिवाय कोणीही जाऊ नका. नाश्त्याची, चहा पाण्याची सोय केलेली आहे. आणि एकेकाचं नाव संकेत रमेश बेलुरे. ज्या गाळेधारकांना 20 गाळे मिळाले त्यांनी आजच्या आज 100 रुपयाचा बॉन्ड हा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जमा करून करार करायचा आहे. हा मनमाप गणपतराव बिरादार.